नमस्कार, Tech Patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडीविषयी की माहिती आहे. कराड प्रतिनिधी. राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त अंगणवाडीतील मुलामुलींसाठी जंताच्या आजाराचा सामना करण्यासाठी राष्ट्रीय जंतनाशक मोहीम सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व विभागांना यशस्वीपणे ही मोहीम राबवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केल्या आहेत. त्यानुसार कराड शहरात ही मोहीम राबवण्यात आली असून लहान मुलांना जंतनाशक गोळ्यांचे वाटप करण्यात आले. त्यानुसार अंगणवाडीसह विविध शाळांमध्ये या गोळ्यांचे वाटप झाले. कराड पालिकेच्या नागरी आरोग्य केंद्रातील अंगणवाडी क्रमांक 68, अंगणवाडी क्रमांक 69 येथील लहान मुलांना जंतनाशक गोळ्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी पालिकेचे आरोग्य अभियंता RD Bhaldar, माजी नगरसेवक सुहास पवार, नागरी आरोग्य केंद्राच्या प्रमुख डॉक्टर शीतल कुलकर्णी, अनिता पवार यांच्यासह केंद्राच्या सर्व आरोग्य सेविका तसेच नागरी अंगणवाडीच्या खुर्शीद मुजावर, शीतल शालिनी सोनवले आदी उपस्थित होते. मुलामुलींचे आरोग्य चांगले ठेवणे हे मुख्य उद्दिष्ट. डॉक्टर शीतल कुलकर्णी. जंतनाशक मोहीम फेब्रुवारी महिन्याच्या राबवण्यात येत आहे. सुरुवातीपासूनच राष्ट्रीय जंतनाशक दिनाचा उद्देश हा 1 ते 19 वर्ष वयोगटातील सर्व मुलामुलींना शाळा व अंगणवाडी केंद्र स्तरावर जंतनाशक गोळी देऊन त्यांचे आरोग्य चांगले ठेवणे, पोषण स्थिती, शिक्षण व जीवनाचा दर्जा उंचवणे हा असल्याची माहिती नागरी आरोग्य केंद्राच्या प्रमुख डॉक्टर शीतल कुलकर्णी यांनी हॅलो महाराष्ट्रशी बोलताना दिली. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक माहिती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.